Audio Jungle. Audio Jungle.
आज महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारी बातमी समोर येते. राज्यातील वरिष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान आज बारामतीत कोसळून भीषण अपघात झालाय. अपघात इतका भीषण होता की विमान पूर्णतः जळून चकणाचूर झालं. घटना मिळणाऱ्या माहितीनुसार खासगी विमान बारामती विमानतळावर लँडिंगसाठी उतरत असताना नियंत्रण सुटले आणि क्षणार्धात विमान जमिनीवर आदळलं आणि भीषण स्फोट झाला. घटनास्थळावर धुराचे काळे ढग आणि ज्वाला उसळत होत्या. या दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह 5 ते 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अपघातानंतर तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले असून अग्निशमन दल आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. अपघातामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात शोककळा पसरली असून पवार कुटुंब, राष्ट्रवादी पक्ष आणि बारामती परिसरात हळहळ होत आहे. राज्यभरातून शोकसंध्येचा वर्षाव सुद्धा होत आहे. अपघाताचे नेमके कारण अजून अस्पष्टच आहे. डीजीसीए आणि विमान सुरक्षा यंत्रणांकडून तपास सुरू करण्यात आलाय. दुर्घटनेचा विस्तृत पंचनामा आणि तांत्रिक अहवालाची प्रतीक्षा. अजितदादा पवार यांचे निधन हे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील मोठे पोकळी निर्माण करणारे. Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते.